हा बघा टाटा स्टील, टाटाचा प्लांट हा इथे या साईडला आहे.
काय मारले
हा बघा, हा टाटा स्टील खूप मोठा प्लांट आहे.
इकडे?
इकडे टाटाचं स्टील बनते <laughs> बरोबर ना.
हे गजानन तू आदीश्वर, तू परमेश्वर, तूच ईश्वर. सकल जगाचा तारणहार तू, या विश्वाचा पालनहार तू. मोदक प्रिय तू मंगलदाता, भक्तांची कामना पुरविता. महाद्वार या नगरीचा तू, महाद्वार या नगरीचा तू, दैवत मुझा विनायका तू, दैवत मुझा विनायका तू. हे गजानन, हे गजानन, हे गजानन, हे गजानन.
आपली गाडी लागली पार्किंगला आणि आपण आलो आता महाडचे गणपती बघायला. चला महाडचे गणपती दाखवतो तुम्हाला. आपण आलो आता गणपती मंदिराजवळ. गणपती गणपती मंदिर हे बघा, गणपतीचं मंदिर. गर्दी आहे आज थोडी कमी आहे, पण ते जास्त गर्दी असते. आजूबाजूचा परिसर, मध्ये रांग लागलेली आहे. मंदिर गर्दी बघा, बघा गर्दी. प्रवेशद्वार आहे. आजूबाजूचा परिसर बघा आणि ही गर्दी बघा, पूर्ण गर्दी आहे इथे. हे बघा गर्दी बघा, महाडच्या गणपतीसाठी दर्शनात संकष्टी पण आहे, त्यासाठी गर्दी बघा किती आहे.
आणि त्या साईडनं आम्ही त्या साईडनं गर्दी दिसत नव्हती, पण जो हा मेन रस्ता आहे इकडनं गर्दी बघा. हे बघा, हे भाऊजी, हे दुसरे भाऊजी आणि दोन त्या बाजूने गेले आहेत, ते बघा तिकडे आहेत मागे. आणि हे बघा लाईन, लाईन बघा. ही आजूबाजूची दुकानं आहेत, प्रसाद भात मग काय घ्यायचे खेळणे वगैरे ते इकडे आहेत दुकानं. आणि बघतील तर तुम्ही खूप मोठी लाईन आहे, खूप मोठी लाईन आहे. जिकडे पण आता फिरले आहेत त्यापेक्षाही जास्त मोठी लाईन आहे. म्हणजे आता म्हणजे आम्ही आलात ना दुपारच्या टायमाला, तरी पण लाईन बघा किती आहे. दुपारचा एक वाजला आहे तरी पण लाईन बघा कशी आहे. बघा आजूबाजूला बघा, इकडे बघा, हे तुम्हाला काय पाहिजे तिकडे दुकानं वगैरे पण आहेत, पण लाईन पण खूप मोठी लाईन आहे. आता आम्ही जेवढं आलो चालू ना तेवढं मागपर्यंत लाईन गेले बघा लाईन. हां, पण फॅन पण आहेत वरती, सगळी सोय आहे. लोक पण खूप आहेत, खूप मोठी लाईन आहे. हे बघा गर्दी. आणि तुम्हाला इकडे पाहिजे असेल तर गणपतीच्या मूर्त्या वगैरे पण भरपूर आहे काय काय. गर्दी बघा, गर्दी बघा, गर्दी बघा. हे बघा, हे कधीपासून जागेतच उभे आहेत, हालताना थोडीशी दिसतील तुम्हाला. पाच मिनिटामध्ये माझ्या मते तरी एक पाऊल पडत असेल असं वाटते. आणि खूप लाईन लांबी आहे. हा, राहू द्या, लाईन बघा, राहू दे त्यात काय होतं. हे लाईन बघा, आता तिला हालत पण नाही, तिकडून जशी तशी उभी आहे. आणि हे बघा इकडे पुढे पुढे आतमध्ये आणखीन दोन तीन राऊंड आहेत. बघा मंदिर इकडे आहे. हे बघा इकडे लाईन मंदिर. इकडे असं वाटत नाही की गर्दी आहे असं करून. आणि गर्दी खूपच आहे. हे बघा मंदिर आहे. आणि बघा इकडे परत गर्दी, लाईन आहे. चला प्रवेशद्वार इकडनं आतून जातं आणि मध्ये परत लाईन आहे, दिसेल तुम्हाला.
आपलं दर्शन घेऊन झालेलं आहे. हे बघा मंदिर मागे, इकडे काहीच वाटत नाही, पण तिकडे खूप मोठी लाईन आहे दर्शनासाठी. आणि आज संकष्टी पण आहे, त्यासाठी गर्दी आहे, खूप गर्दी खूप आहे. आणि आपलं दर्शन झालेलं आहे. आपण आता निघालो आहे. सगळे पोचले गाडीकडे, मी एकटा मागे, तर मी पण पोहोचतो आणि पुढचा प्रवास चालू करतो. हे बघा रस्त्याला घोडे, घोडे आहेत इकडे, घोड्याची फॅमिली, पोरं पोरं होती इकडे, आई बाबा होते आणि हे मोठे बहीण भावंड. आता आम्ही गणपती सोडलाय, महाडचे गणपती झालं आमचं दर्शन. आता आम्ही निघाले. आता दोन वाजल्यात, तर जेवायला आम्ही थांबलो तिकडे, गाडी पार्क केली आणि सगळे गेल्यात हॉटेलमध्ये जेवायला. मी पण जातो, जेवतो आणि मग इकडनं निघतो. पुढे बगदा आहे आपला तिसरा नंबरचा बगदा. अंधार बघा, अंधार बघा, गाडीची स्पीड बघा, अंधार बघा. मुंबईला.
बघा स्टेडियम, बघा स्टेडियम बघा. खतरनाक.
आपण छान बघितले आपण माझ्या गाडीला पण झालं. सांगितलं देव व्हायचं झालं असतं काय नशीबच नशीब चांगलं होतं ना.
डी वाय देखो, डी वाय पाटील युनिव्हर्सिटी.
गाडी बदलली, रिलॅक्स होत होती.
ट्रॅफिक बघा.
माझे मित्र बरोबर वाटत बघितलं आवाजा जोरात ना. दोन गाड्या पाच जाम मधत होतं.
जाम मोठा आहे.
जिओ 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 बघा, जिओ बघा, जिओ स्टेडियम.
जा ना.
Stadium stadium.
तो भाईंदरचा पूल.
भाईंदरचा भाईंदरचा पूल, घोडबंदर.
आपण खालून गेलो ना.
हा, आपण खालून गेलो. हे घोडबंदर आहे. टेम्पोच लागला तिकडे सगळे.
तो तिकडून ट्रेन जाते बघ.
कुठे? हा, इकडून ट्रेन जाते बघा खालतून. गाड्या बघा लागल्या, दिसतात का याच्यामध्ये? ह्यात दिसत नाही पण.
घोडबंदर.
घोडबंदर.
बघ.
Tata, bye bye, see you.
आणि आपण आता ज्यांना घेतलं होतं त्यांना आता परत सोडलं त्यांच्या ठिकाणी.
Bye bye
Bye bye.
त्यांचा प्रवास संपला.
bye bye.
आता आपण पुढे जे आले ते निघणार आहेत.
चल
हे बघा, बॅगा भरल्यात आणि निघाले आता.
चले.
माफ करा, माफ करा, काही काय बोललं असेल तर माफ करा. नंतर मग तिकडे मध्ये भांडण
चला.
हो.
मध्ये.
दहा तारखेचा फोन नाही करायला लागणार, दहा तारखेचा आठवण ठेवा.
नाही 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 नाही.
चला.
काय काय सामान राहिलं, काय सामान राहिलं तर आपण दहा तारखेला घेऊन चला.
इकडचा विषय इकडे संपला, विषय इकडे. ए,
इकडे काय बोललं तर इकडे
आपल्या गाडीत निघतो आम्ही.
इकडचा विषय संपला इकडे.
विषय आहे.
बरोबर आहे. होय, चला.
चला.
मला मोबाईल.
हो हो, चला.